अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
वंचित बहुजन आघाडी वतीने पूर्ण नगरपालिका पॅनल लढणार असून आम्ही आमचा नगराध्यक्षसुद्धा आम्ही देणार आहे. आता सध्या पाहतो आपण चाळीस ते पन्नास वर्ष झाले नगरपालिकेच्या ताब्यात सत्ता होती किंवा आपल्या सत्ता जी यांच्या ताब्यात होती यांनी चाळीस ते पन्नास वर्ष काय केलं, पंढरपूरचा विकास काय केला बघतो आपण. आज बघतोय रस्त्याची काय अवस्था झालेली आहे. जनतेला बाहेर पडताना नाकाला रुमाल बांधून बाहेर पडावं लागते, एवढी अवस्था बेकार झाली आहे. कोट्यावधी रुपये निधी येतो पण ही निधी कुठं जातो हेच कळत नाही. प्रस्थापितांचं घरचं भरलं जातं आहे, त्यांचे ठेकेदार चालले जाते आणि त्यांच्या कार्यकर्त्याला पाच टक्के कमिशन मिळलं जातं. एवढंच काम होतं, पण काम कसं केलं आहे, काली काय केलं आहे, कोणी काय बघत नाही. आज बघतो आपण बागेची अवस्था नाही की दवाखाना नाही व्यवस्थित चालवत, रस्त्याची अवस्था बघतो आपण. कोट्यावधी रुपये निधी येऊन सुद्धा इथं म्हणजे पंढरपूर शहराची अवस्था बिकट करून ठेवली आहे. एखादी एम I D C सुद्धा नाही किंवा एखादी मोठी फॅक्टरी नाही. इथले तरुण वर्ग सगळे दोन नंबर धंदा करायला लागलेत. दोन नंबर धंदे करण्याचं कारण काय, ह्यांना कामच नाही. या प्रस्ताववाल्याने सुधारणाच केली नाही पंढरपूरची. काय
गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासन आहे. नगरपालिकेवर जेव्हापासून प्रशासन आले तेव्हापासून पंढरपूरची अजूनही अतिशय दुरावस्था झाली. या काळामध्ये जी काही राजकीय पक्ष आहेत, जी राजकीय सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी म्हणावा असा आवाज उठवला नाही या विरोधात, असं काय आपल्याला वाटतंय?
प्रशासन नगरपालिका ही प्रशासन नगरपालिकेचा जो अधिकारी मुख्याधिकारी येतो ह्यांच्या ऐकण्यावर इथं आणला जातो. कुठलीही फाईल जर सही करायची म्हणजे नग मुख्याधिकारीच्या घरी जाते. आता पाहतो सध्या आपण मुख्य अधिकारी ऑफिसमध्ये नसतो, पूर्ण फाईल त्यांच्या घरी जातात, त्यांच्या घरी जातात, त्यांच्या सही करून येतात. ते कुठले ॲक्शन इथल्या प्रस्ताव विचारल्याशी काही करत नाही.
कुणाच्या ऐकण्यातले कुणाच्या ऐकण्यात
जे सध्या प्रस्ताविका आहे, सत्ता हिची चालू आहे, आज चाळीस ते पन्नास वर्ष सत्ता कुणाची आपल्या सगळ्याला माहिती आहे. त्यांचं ऐकल्याशिवाय कुठली फाईल सही बी करत नाही ते, आणि कुठले टेंडर द्यायचं काय करायचं त्यांना विचारायचं काही सुद्धा करत नाहीत. आणि त्यांच्या बगल बच्चन टेंडर द्यायचं, त्यांचं पाच टक्के कमिशन खायचं आणि जो ठेकेदार आहे त्याला टेंडर द्यायचं, त्यांनी टेंडर कसं करणार, त्यांना देणं नाही घेणं नाही. फक्त त्यांचा एकच उद्देश आहे, आपला कार्यकर्ता जगला पाहिजे, आपलं कमिशन आपल्याला मिळलं पाहिजे, एवढाच उद्देश यांचा. पण पंढरपूरच्या जनतेची काय ह्यांना देणं नाही घेणं आहे बाबा. ही अवस्था जर अशी झाली तर जनतेचं काय अवस्था होईल, यांना बाकीचं काय देणं घेणं नाही.
या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी विरोधक कमी पडतंय असं तुम्हाला वाटत नाही?
नाही,
विरोधक आहे ते, पण विरोधक या प्रस्तावाला भेटेत.
आज सध्या यांची सत्ताच आहे असल्यामुळे ही भेटेल. पण आम्ही वंचित बहुजन आघाडी वतीने आज इथून आम्ही ह्याच्या आधी सुद्धा आम्हाला आवाज उठवला भरपूर. फक्त एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी कुठल्याही प्रस्ताविला भेट नाही.
आज सद्यस्थिती सांगायचे जे म्हटलं तर आता तुम्ही जे म्हणता विरोधकच विरोध करत नाहीत, मुळात वंचित जर सोडलं तर पूर्ण भारत देशात विरोधक असा कुठं दिसत नाही ठामपणे. कारण ते प्रत्येक पक्षातला त्यांनी निम्मा भाग त्यांच्याकडून घेतलेला आहे. त्यांच्या इंटरनल काही गोष्टी असणार त्यांनी त्यांच्या सामावून घेऊन असा विरोधक पूर्ण कमकुवत करून टाकलेला आहे. पूर्ण आता देशात जर म्हटलं तर बाळासाहेब आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हाच विरोधक म्हणून चांगला पक्ष आहे.
पंढरपूर पुणे रोड असेल त्याच्या अत्यंत दुरावस्था सध्या आहे. पंढरपुरातल्या प्रत्येक रस्त्याची अवस्था तर झालीच आहे, पण स्पेशली पंढरपूर पुणे रोड असेल तिथली अवस्था भयंकर बेकार आहे. यासाठी आपण काय आवाज वगैरे उठवणार आहे का?
आवाज उठवणार आम्ही. आता सध्या बघतो आम्ही, काल परदेश मी लाईव्हवर बोललो होतो, अशी जर अवस्था असली, जनते जर असा हाल हाल झाले तर जनता बाहेर सरकारला काढून रस्त्यावर माराई पाळील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एखादं आंदोलन वगैरे काय?
नेपाळची परिस्थिती निश्चितच ही आपल्या भारत देशात पण येणार आहे, कारण का जनता आता हुशार होत चाललेली आहे. आता कालच मी फेसबुकला माझं एक कमेंट टाकली होती, तर त्याला विरोधकांचे एवढे लगे कमेंट आले की बाबा हे आमचा हाच उमेदवार निवडून येणार आहे. म्हणजे यांना अगोदर पूर्वनियोजित केल्यासारखी यांना बातमी असते की आमचा नियोजन आमचाच उमेदवार निवडून येणार आहे. ही परिस्थिती आहे. पण इथून पुढं परिवर्तन आहे ते हळूहळू होणार आहे, पण नक्की होणार आहे.
परवा पंढरपूरमध्ये रेशनचा काळा बाजार उघडकीस आणला.
वंचित बहुजन आघाडी किती जागा लढणार आहे पंढरपूर नगरपालिका?
या संदर्भामध्ये वंचित तुमच्या आघाडीची भूमिका काय राहिली?
काय म्हणतो?
रेशनिंग वाटपमध्ये घोटाळा होत आहे आणि उघडकीस आलेली
नाही सांगतो त्याला.
त्याचा काळा बाजार पण मध्ये उघ- उघडकीस आलाय.
बाब, याच्या संदर्भात
पुरवठा अधिकाऱ्याच्या बाबत आमचे सरपंच आम्ही त्यांना रीतसर पत्र दिलेलं आहे.
चंदन शिवे.
पुरवठा अधिकाऱ्यांकडे नायब तहसीलदार दिले, तहसीलदारला दिले. त्याच्या पातळीवर त्यांनी याच्या अगोदर ज्या काही संघटनांनी त्यांच्या विरोधात जे काही केलेलं आहे त्याची चौकशीचा अहवाल आम्हाला पण देतो म्हणले ते, त्याच्यावरती कारवाई होणार आहे शंभर टक्के.
आणि तुम्ही म्हणालात की
राजेभाऊ तुम्ही.